नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी सगळ्यात सोप्या पद्धतीने ज्वारी न भिजवता, न वाटता, पीठ न आंबवता अगदी झटपट होणारे आणि कढईमध्ये टाकल्याबरोबर तीन पट फुलणारे मस्त चविष्ट कुरकुरीत असे ज्वारीच्या पिठाचे पापड करणार आहोत. हे पापड करायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात, अजिबातही तेलकट होत नाहीत आणि मस्त कुरकुरीत असे होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ज्वारीच्या पिठाचे पापड करण्यासाठी इथे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पीठ तुमच्याकडे जर असं मेजरिंग कप नसेल तर कुठल्याही वाटीने किंवा भांड्याने पीठ मोजून घ्या. रेग्युलर भाकरीसाठी जे पीठ आपण घेतो तेच पीठ इथे घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा कप रेशनच्या तांदळाचं पीठ घातलं आहे. दीड कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप रेशनच्या तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मस्त बारीकसर असं घेतलं आहे. तर आता दोन्ही पीठे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पीठ शिजवण्यासाठी आपल्याला पिठाच्या सव्वा पट म्हणजे दोन कप पिठासाठी आपण इथे अडीच कप पाणी वापरणार आहोत. त्यासाठी पीठ मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो. आता आपल्या घरामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा पापड खार. वाळवणाच्या कुठल्याही पदार्थामध्ये मीठ कमीच टाका, कारण पदार्थ वाळल्यानंतर खूप खारट होतात. आता मीठ आणि पापड खार व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम करून घ्यायचं. तर बघा आता आपलं पाणी मस्त गरम झालं आहे, याला छान उकळी आली आहे. तर आता गॅसची फ्लेम स्लो करायची. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आता यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ. इथे मी जिरे, चिली फ्लेक्स वगैरे काही घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरे, चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची टाकू शकता. आता यामध्ये आपण घेतलेलं पीठ टाकायचं आहे आणि लाटण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ लाटण्याने मिक्स करायला खूप सोपं जाते आणि यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाही. बघा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे आणि आता हे पीठ यामध्ये मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. ज्वारीचं पीठ जे आहे ना ते थोडंसं कोरडं असते आणि ते भिजण्यासाठी पाणी जास्त लागते, म्हणून पिठाच्या सव्वापट पाणी आपण इथे वापरलं आहे. तर बघा तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ मिक्स करून घेतलं. आता लाटण्याला लागलेलं जे पीठ आहे ते काढून टाकूया आणि चमच्याने सगळं पीठ व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती एक पंधरा ते वीस मिनिटे पीठ शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम मधातच वाढवायची नाही. तर बघा स्लो गॅसवरती पूर्ण वीस मिनिटे हे पीठ इथे मी शिजवून घेतलं. पीठ व्यवस्थित शिजलं की पापड फाटत नाहीत किंवा चिरत नाहीत, त्यासाठी पीठ व्यवस्थित शिजणं महत्त्वाचं आहे. पीठ शिजलं आहे की नाही पाहण्यासाठी बघा एक पिठाचा गोळा घेऊन हातावरती अशा पद्धतीने गोळी करून बघा. ही गोळी कुठेही चिरत नाही किंवा हाताला चिकटत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजलं आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पॉलिथिनची पिशवी घेतली आहे पीठ मळण्यासाठी. तुम्हाला जर पॉलिथिन नसेल वापरायचं तर एखादा सुती कापड ओला करून त्यामध्ये सुद्धा पीठ मळू शकता.
आता हे पीठ आपल्याला मळून मस्त मऊसर असं करून घ्यायचं. पीठ मळून घेतल्यामुळे आपले पापड कुठेही फाटत तुटत चिरत नाही, त्यामुळे पीठ मळणे आवश्यक आहे. तर लाटण्याने साधारण एखाद मिनिटभर हे पीठ मी मळून घेतलं आणि मस्त मऊसूत असं हे पीठ इथे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीचं मस्त मऊसूत लुसलुशीत असं पीठ आपल्याला हवं आहे. बघा, पिठाचा एक गोळा गोळा हातावरती घ्यायचा आणि त्याचा अशा पद्धतीने दाबून बघायचा. हा गोळा कुठेही चिरत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजलं आहे. आता एक पिठाचा गोळा घेऊन त्याचा अशा पद्धतीने रोल तयार करायचा. हे पापड करण्यासाठी आपण कुठेही एक थेंबभरही तेलाचा वापर केलेला नाही. पापडासाठी जर आपण तेल वापरलं ना तर मग पापडाला एक वेगळ्याच प्रकारचा वास लागतो. पीठ व्यवस्थित जर शिजलं तर आपल्याला तेलाचं काहीही काम नाही. बघा, कुठेही पीठ हाताला चिकटत नाही. रोल केल्यानंतर आपल्या आवडीच्या अशा लाट्या याच्या करून घ्यायच्या. बघा, लाट्या करून झाल्यानंतर अशा पद्धतीने गोल करा. बघा, हे जे पीठ आहे ते कडेने कुठेही चिरत नाही, म्हणजे अगदी मस्त असं पीठ तयार आहे. तर आता तयार केलेल्या लाट्या एका हवाबंद डब्यामध्ये भरायच्या, जेणेकरून पीठ गरम राहिलं पाहिजे. पीठ गरम असतानाच आपल्याला याचे पापड करायचे आहेत. तर बघा, हे पापड आपण न लाटता म्हणजे पुरीच्या मशीनवरती करणार आहोत. पापड करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा तुकडा घ्यायचा, त्यावरती तयार पिठाचा गोळा ठेवून दुसरा प्लॅस्टिकचा पेपर याच्यावरती ठेवून मशीन प्रेस करायची. अशा पद्धतीने पापड अगदी पटापट तयार होतात. प्लॅस्टिकचा पेपरलासुद्धा आपण अजिबातही तेल लावलेलं नाही आहे. पीठ व्यवस्थित शिजलं की बघा अजिबातही पापड या याला चिकटत नाहीत. अशाच पद्धतीने सगळे पापड करून घ्यायचे. खूपच पटापट मस्त पातळसर गोल गरगरीत असे हे पापड तयार होतात. हे पापड कुठेही चिरलेले नाही, तुम्हाला दिसत असेल कडेने करताना पापड कुठेही चिरत वगैरे नाहीत. तर अशाच पद्धतीने सगळे पापड करून घ्यायचे आणि हे पापड इथे मी सावलीमध्येच फॅनखाली सुकवणार आहे. उन्हाची व्यवस्था नसेल तर फॅनखालीच तुम्ही हे पापड करू शकता. हे पापड करायला खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात, चवीला खूप छान लागतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे पापड करून घ्यायचे आणि त्यानंतर आता एक दिवसभर फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी एका टोपलीमध्ये भरून ही टोपली एक दिवसभर उन्हात ठेवायची. पापड जास्तसुद्धा वाळवण्याची आवश्यकता नाही. पापड जर दोन दिवस तुम्ही उन्हामध्ये ठेवले ना तर हे पापड तुटू शकतात, त्यामुळे एक दिवस फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस उन्हामध्ये पापड वाळवून घ्या. तर बघा, एक दिवस फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये पापड मी वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त पापड झाले आहेत, अजिबातही तुटले नाहीत. अशा पद्धतीने हे पापड करून आपण दोन वर्षासाठी स्टोअर करू शकतो. तर आता हे पापड आपण तळून पाहूया. पापड तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं आणि तुम्ही बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी तीनपट इतका फुलला आहे आणि बघा किती मस्त पांढरा शुभ्र असा पापड झाला आहे. दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. हे पापड खूप छान फुलतात, अजिबातही तेलकट होत नाहीत, मस्त हलके असे होतात.
याआधी मी तुमच्यासोबत बऱ्याचशा पापडाची रेसिपी शिवाय खांदेशी बिबडेची रेसिपी शेअर केलेली आहे. आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या पदार्थाच्या बऱ्याच रेसिपी आहेत, त्या नक्की बघा. तर तुम्हाला आजची ज्वारीच्या पिठाच्या पापडाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.